सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील कान्हेर कान्हेरेवाडी मैदान येथे माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे त्याचबरोबर सर्व पक्ष पदाधिकारी यांच्या उपस्थितीत काल नाशिकचे माननीय माजी पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, संघटन मंत्री रवी मनासपुरे, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, उद्योग आघाडीचे प्रमुख प्रदीपजी पेशवा, प्रवक्ते अजित चव्हाण यांच्या उपस्थितीत मनसे उपाध्यक्ष तसेच महाराष्ट्र सेनेचे शहर विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या समवेत नाशिक रोड, जेल रोड परिसरातील हजारो नागरिकांनी काल राहुल भाऊ ढिकले उमेदवार बीजेपीचे रॅली उपस्थित राहून राहुल भाऊ समर्थन दिले. प्रामुख्यानं महेश गायकवाड, सचिन ठाकूर, प्रियांका पटेल, संगीता शिरसाट, माया काळे, ओंकार देशपांडे, मंथन नाईक जाधव, अशा सातव, मंगेश देशपांडे, गणेश मोरे, गायकवाड, सविता सोनवणे, संजय जाधव, संजय जाधव, सविता सोनवणे, प्रकाश पवार, प्रसाद खैरनार, मकरंद नाईक नाईक, अभिनेत्री कुलकर्णी, जयंत देशपांडे, गायकवाड, राजनंदिनी अहिरे परिसरातील अनेक नागरिक व ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या संख्येने या ठिकाणी राहुल भाऊ ढिकले यांची प्रचार रॅली सभा, त्याचबरोबर येथे असलेल्या सर्व नागरिकांसोबत त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करून सर्व नागरिकांनी कमळ या निशाणीवर बटन दाबून राहुल भाऊंना विजयी करा. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
काही बोला, काय सांगाल?
येत्या वीस तारखेला
मामी थांबा.
सर्वत्र निवडणूक होत आहे आणि ह्या पूर्व मतदारसंघातील राहुल भाऊ ढिकले यांच्या प्रचारार्थ आज ही रॅली निघालेली आहे आणि सर्वत्र वातावरण अतिशय छान आहे. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करते की प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून मतदान करायचं आहे. या पूर्व मतदारसंघामध्ये राहुल भाऊंनी अनेक कामं केलेली आहे आणि कामाच्या जोरावरच आपण हे मत मागतो आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी भाजपला मतदान करा, कमळाला मतदान करा.
गंधर्व गंधर्व चौकाच्या इनको गंधर्व चौक भोरे दहा मिनिटात या. भोरे मेडिकल.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी तुमच्या म्हणजे नाशिककरांच्या हक्काचा रोहन देशपांडे. कालपासून भारतीय जनता पार्टीमध्ये जसा मी प्रवेश केला, त्या प्रवेशानंतर मला अनेक माझ्या सहकाऱ्यांचे, माझ्या मित्रपरिवाराचे, माझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेक नागरिकांचे मला फोन येत होते. परंतु मी काल गिरीश महाजन साहेबांच्या उपस्थित प्रवेश करत असताना मी फोनला उत्तर देऊ शकत नव्हतो, त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर मला सर्व माझ्या मित्र बांधवांना, सहकाऱ्यांना आणि माझ्या माता भगिनींना एक सांगायचं आहे की आज आपल्या देशामध्ये जे काही संकट आलेलं आहे, त्या संकटामध्ये जर आपण खऱ्या अर्थाने उतरू शकलो नाही तर त्यापेक्षा दुर्दैवी आपण असू शकत नाही.
ज्या वेळेस देशाला गरज आहे त्यावेळेस हा रोहन देशपांडे देशाबरोबर आहे. ज्या वेळेस या नाशिक शहराला गरज होती, कोविडमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी चार वेळा जेलमध्ये गेलो लोकांची सेवा करत असताना. माझी मुलगी जेव्हा जन्माला आली तेव्हा मी जेलमध्ये होतो. आणि म्हणून माझी एक भूमिका आहे, या राष्ट्रासाठी भूमिका आहे, या देशासाठी भूमिका आहे, या नाशिक शहरासाठी भूमिका आहे आणि या परिसरातील नागरिकांसाठी माझी भूमिका आहे. आज माननीय राहुल भाऊ ढिकले या पूर्व मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी या राहुल भाऊ ढिकलेंना आपण पुढे आणण्यासाठी एक इंचभर घराच्या बाहेर निघावं आणि आपल्या राहुल भाऊ ढिकलेंना प्रचंड मतांनी विजय. दुसरे आहे महायुतीचे उमेदवार. महाविकास आघाडीचे उमेदवारांची जर तुम्ही पार्श्वभूमी बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की भ्रष्टाचाराचा हाहाकार आणि भ्रष्टाचाराचा उहापोह करून या ठिकाणी मतदानासाठी पुढे येत आहेत. आणि दुसरीकडे राहुल भाऊ ढिकले, तुम्ही म्हणत असाल तुम्ही पहिले राहुल भाऊ ढिकलेंवर टीका केली आणि मग आता लगेच राहुल भाऊ ढिकलेंचे गुणगान का गायताय? प्रश्न तसा नाहीये. आपल्या लोकशाहीमध्ये आपल्याला कोणाला ना कोणाला तरी निवडून द्यायचं आहे. मग त्या निवडणुकीमध्ये जर मला चांगल्या व्यक्तीला निवडून द्यायचं असेल तर माझ्यासमोर राहुल भाऊ ढिकलेंशिवाय कुठलाही पर्याय नाही. आणि मला असं वाटतं माझ्या सगळं तुमच्या समोर देखील राहुल भाऊ ढिकलेंशिवाय कुठलाही पर्याय नसू शकतो. सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केल्यानंतर राष्ट्रासाठी झटणारी जी एक संघटना आहे भारतीय जनता पार्टी, हा जो मोठा पक्ष आहे तो सारासार हा विकासाचा पर्व घेऊन चाललेला पक्ष आहे. नाशिक शहरामध्ये आज पुढे जर काही आपल्याला काम करायचं असेल, खऱ्या अर्थाने नाशिक शहराला जर सेवा पुरवायची असेल आणि या देशाला जर वाचवायचं असेल तर नाशिकमधून आपल्या तीनही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून मी या विचारांनी प्रेरित होऊन माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे याचे या ठिकाणचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन असतील आणि या ठिकाणचे संघटन मंत्री आमचे अना अनासपुरे रवीजी अनासपुरे असतील आणि इथले शहर अध्यक्ष प्रशांतजी जाधव असतील यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहराच्या विकासासाठी मी आलेलो आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, काही लोक टीका करतायत की रोहन देशपांडेंना खूप पैसे मिळाले असतील म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय का? तसं नाहीये. मी बिनशर्त या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो आहे, कुठली अपेक्षा न ठेवताना. गिरीश भाऊ मला म्हणाले, रोहन तू एवढं चांगलं काम करतो. त्यांनी माझा अहवाल बघितला, त्या अहवालामध्ये त्यांनी बघितलं की रोहन तुझा हा सहा महिन्याचा अहवाल एकशे सात पानाचा आहे, तर वर्षभराचा किती असेल एवढा? त्यांना म्हटलं एवढा नाही साहेब, अठरा वर्षाचा किती असेल हा विचार करा. आणि काम करणाऱ्या माणसाला मी कधीही वेगळं करणार नाही, तुझ्या कष्टाचं मी चीज नक्की करेल, असा गिरीश भाऊंनी मला एक विश्वास दिला. आणि मी विश्वास मागितलाही नव्हता तरी देखील त्यांच्याकडनं तो विश्वास दिला गेला, याचं मी खऱ्या अर्थाने एक समाधान व्यक्त करतो. आज या सगळ्या पार्श्वभूमीवरती माझ्या दोन शब्दांना विराम देताना मी एकच सांगतो, रोहन देशपांडे हा विकला गेलेला नाहीये, रोहन देशपांडे हा राष्ट्रासाठी पुढे आलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल तर माझ्या प्रभागामध्ये आज या ठिकाणी विद्यमान नगरसेवक आहेत आणि मी देखील या प्रभागाचा एक नगरसेवकाचा दावेदार होतो, परंतु मला हे नगरसेवक पद महत्वाचं नसून लोककल्याण महत्वाचं आहे, लोकांची सेवा करणं महत्वाचं आहे हे मी मानतो. या प्रभागातील नागरिकांना मी एकच विनंती करतो की तुम्ही कुठलाही वेगळा विचार करू नका. हा रोहन देशपांडे कुठल्याही पक्षात जरी असला तरी लोककल्याणासाठी हा अविरात्र झटत राहील आणि तुमच्या सर्वांची सेवा करत राहील. माझे दरवाजे हे तुमच्यासाठी चोवीस तास एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून उघडे असतील एवढंच बोलतो. जाता जाता फक्त एकच सांगतो, या नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राहुल भाऊ ढिकले यांना आपल्याला प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे. माझं हे लांबलेलं भाषण थांबवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
लढ लावा, लढ लावा ना ती.